आपण पाहत आहात INDIA NEWS मराठी. मनपा शासकीय सतरा वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा Ganpatrao Arwade college of commerce सांगलीच्या मैदानावर खेळवण्यात आल्या. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका शासकीय जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ह्या Ganpatrao Arwade college of commerce सांगलीच्या मैदानावर खेळवल्या जात आहेत. राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील मुलींच्या कबड्डी स्पर्धेत उत्कृष्ट खेळाच्या जोरावर शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगलीने प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर सतरा वर्षाखालील मुलांचे सामने क्वार्टर फायनलपर्यंत खेळवण्यात आले आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभास लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव सुहास पाटील सर, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन काका शिंदे, प्राचार्य डॉक्टर एस एस शेजाळ, कस्तुरबा वालचंद कॉलेजचे प्राचार्य बी पी लाडगावकर, प्राध्यापक राहुल चौगुले, मनपा क्रीडा प्रमुख अमजल जेलार उपस्थित होते. स्पर्धेचे नियोजन एन आय एस कबड्डी प्रशिक्षक प्राध्यापक अभिषेक पाटील आणि क्रीडा प्रशिक्षक प्राध्यापक अजिंक्य पाटील यांनी केले. पहिल्या दिवशी सतरा वर्षाखालील चौतीस मुलांच्या संघाने तर सतरा वर्षाखालील मुलींच्या वीस संघाने स्पर्धेत सहभाग घेतला होता. स्पर्धेत उत्कृष्ट खेळाच्या जोरावर शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगलीने प्रथम क्रमांक पटकावला, तर राणी सरस्वती कन्या प्रशाला सांगलीला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. शांतिनिकेतन कन्याशाळेने तिसरा क्रमांक पटकावला आणि चौथा क्रमांक राजमती नामगोंडा पाटील कन्याशाळा सांगली यांनी मिळवला आहे. विजेत्या संघातील खेळाडूंनी आणि त्यांच्या शिक्षकांनी मैदानावरच जल्लोष करून आनंद साजरा केला. मात्र वेळेअभावी सतरा वर्षाखालील मुलांच्या स्पर्धा क्वार्टर फायनलपर्यंत येऊन स्पर्धेची सांगता सायंकाळी साडेसहा वाजता करण्यात आली आहे. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंचप्रमुख अनिल माने आणि आलम मुजावरसह सर्व पंचांनी स्पर्धा पार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
आज आमच्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या Ganpatrao Arwade college of commerce Sangli येथे शालेय कबड्डी स्पर्धांचा आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये मुलींमध्ये वीस संघांनी सहभाग घेतला, त्याचबरोबर मुलांच्यामध्ये चौतीस संघांनी सहभाग घेतला. त्यामध्ये आज मुलींच्या स्पर्धा पूर्ण झाल्या आणि मुलांच्या क्वार्टर फायनलपर्यंत या स्पर्धा या पूर्ण झालेल्या आहेत. ते मुलींमध्ये प्रथम क्रमांक शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगली, तसेच दु-, दुसरा नंबर राणी सरस्वती कन्या प्रशाला सांगली, तिसरा नंबर शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली व चतुर्थ राजमती नेमगोंडा पाटील कन्या महाविद्यालय सांगली या संघाने पटकावला. या स्पर्धेसाठी आमच्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव माननीय सुहास पाटील सर हे उद्घाटक म्हणून आम्हाला लाभले. त्याचबरोबर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन काका शिंदे हेही आम्हाला या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी लाभले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये पंचप्रमुख म्हणून माने सर, अनिल माने सर हे लाभले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.